ज्यांच्याकडून अडचणीच्या काळात कुटुंब प्रमुखाच्या पाठीशी कसं उभं राहावं याची शिकवण खरोखर त्यांच्याकडून घेण्यासारखी आहे, ते आदरणीय श्रीनिवास बापू, ज्यांनी या भागामध्ये सामाजिक कामाच्या माध्यमातून शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून मोठं काम उभा केलं, ते आदरणीय शर्मिला वहिनी. खर तर सोहेल भाईने आणि तौफिक पैलवांनी हिंदीत भाषण केलं मुन्ना भाई, म्हणून मी ठरविलं आता मी मराठीत बोलतो. मराठी में बोलू क्या हिंदी में बोलू?
हिंदी.
हा,
मराठी.
मराठी का हिंदी?
मराठी मराठी.
मराठी. आणि ज्यांना लवकरच ईडी लागणार आहे असे समद भाई, सय्यद इनायत, काजी साहेब आणि अरबाज शेख. हसण्यावर घेऊ नका. आता इथं शर्मिला वहिनीला, बापूला आणि त्याच्यात भर म्हणून मला बोलून तुम्ही शिरखुर्माची पार्टी ठेवली तर ईडी तुम्हाला लागेल, कारण एक वकील आहे, एक युवक आमचा राज्याचा सचिव आहे, समद भाई उपाध्यक्ष आहेत. सोहेल भाई, ईडी कुणाला लागली? ईडीची नोटीस कुणाला यावी? संजय राऊत साहेबाच्या मुलीच्या लग्नात ज्या फुलावाल्याने फुलं लावले त्या फुलावाल्याला ईडीनं तीनदा नोटीस पाठवली. ही ईडी म्हणजे सध्या उंट बिडीपेक्षा स्वस्त झालेला कार्यक्रम आहे. दोन हजार चौदाच्या अगोदर ईडी नावाची संस्था कुणाला माहित होती का? आता गावातल्या शंभऱ्या पोराला पण विचारा, ईडी म्हणजे सांगताय का नाही? ह्या ईडीच्या मुळे घरात घर राहिलं नाही, माणसात माणूस राहिलं नाही. ईडी नावाचं जागृत देवस्थान आहे. नोटीस आली की माणूस डायरेक्ट भाजपमध्ये जातो. आता पत्रकाराला पण वहिनी दम द्यायला लागले. इथले एक दादा आहेत, खरं महाराष्ट्रातल्या सगळ्या दादाला काय झालंय काही कळायलाच मार्ग नाही. ते पत्रकाराला दम देत आहेत की पत्रकाराला लय पैसे भेटले. अहो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांनी जर त्यांना अधिकार आहे लोकशाहीने दिलेला, तुम्ही जर भूमिका बदलत असाल तर त्याच्यावर प्रश्न विचारणं हे पत्रकाराचं काम आहे. पण त्या पत्रकारावर तुम्ही पैशाचा आरोप करता. अहो, तुमच्यासारखे सगळे पैशाच्या मागे पळणारे नाही. इमानदार लोकांची ह्या देशात राज्यात कमी नाही. आज सगळे लोक, सोहेल भाईने मगाशी खूप सविस्तर सांगितलं, पण आता येऊन आपल्याला सांगतील सुप्रियाताईच्या विरोधात मतदान करताना अरबाज आपल्याला येऊन लोक सांगतील की आम्ही सेक्युलर आहे, आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही. काही मुंबई बिंबईहून लोक आणतील तुम्हाला समजून सांगायला. येऊन गेले ना, त्यांना तेवढंच काम राहिले सध्या. तर त्या लोकांना एकच प्रश्न विचारा की तुम्हाला आमचं मतदान पाहिजे, तुम्ही सेक्युलर आहे याची आम्ही खात्री कशी करायची? जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही जाहीर भाषणामध्ये सांगा, आम्ही ट्रिपल तलाकचा कायदा निवडून आल्यावर रद्द करू.
आम्ही एनआरसी सीएचा कायदा रद्द करू. ज्या वेळेला एनआरसी सीएचा कायदा बापू या देशामध्ये लागू केला गेला, कायदा पारित केला, त्यावेळेला या देशामध्ये एकमेव नेता आहे ज्या नेत्यांनी पहिल्यांदा सांगितलं की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये एनआरसी सीएचा काळा कायदा मी लागू होऊ देणार नाही. त्या नेत्याचं नाव शरद पवार आहे. आहे तुमच्यात हिंमत? तुम्हाला अल्पसंख्याक समाजाची मतं पाहिजे असली तर तुम्ही बोला की आम्ही एनआरसी सीएचा कायदा ला विरोध करतो. ट्रिपल तलाकच्या बद्दल सुप्रियाताई संसदेत बोलले, त्याचा उल्लेख सोहेल भाईंनी केला. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही जाहीर सांगा की आम्ही ट्रिपल तलाकच्या कायद्याला विरोध करू. पण मित्रांनो, हे बोलू शकत नाही, कारण आता हे सगळे लोक जी पवार साहेबांच्यावर बोलतायत त्या लोकांचा सगळं स्क्रिप्ट ही भारतीय जनता पार्टी लिहून द्यायला लागली. आपण सगळ्यांनी झपाटलेला पिक्चर बघितलाय का? त्यात एक बोलका बाहुला असतो, त्याला लक्ष्मीकांत बेर्डे मागून जेवढं बोलायला देईल तेवढेच ते बोलायचे. दुर्दैवानं आमच्यातली काही लोक बोलायला वाईट वाटतंय, पण आमच्यातली लोक आता काही मोठाली लोक आज भारतीय जनता पार्टीच्या हातातली बोलकी बाहुली झाले. त्यांना काय अडचणी असतील त्यांच्या त्यांना माहिती, पण तुम्ही गेल्यावर आदरणीय पवार साहेबांच्यावर खरं बोलायला नाही पाहिजे. आम्ही काही सहन करू पण पवार साहेबांच्यावरची टीका सहन करणार नाही. खरं या देशात सेक्युलरिझम, तौफिक भाई जिंदा रखने का काम अगर कौन सा नेता कर रहा है तो उस नेता का नाम शरद पवार है. वहिनी, ह्या सगळ्या लोकांना बापू मला पहिलं वाटायचं शरद पवार साहेब हे सह्याद्री एवढे नेते आहेत, पण ज्या वेळेला इंडिया आघाडीची बैठक मुंबईला झाली आणि त्या इंडिया आघाडीच्या बैठकीला सुप्रियाताई आणि जयंत पाटील साहेबांच्या मुळे मला नियोजनात त्या ठिकाणी भाग घ्यायची संधी मिळाली. त्यावेळेला वहिनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी बघितलं की त्या इंडिया आघाडीत ममता दिदी यायच्या, सुप्रिया ताईंना म्हणायच्या, सुप्रिया शरदजी किधर है, मेरे को उनसे दो मिनट बात करना है. लालूजी यायचे, ते सांगायचे, सुप्रिया शरदजी किधर है, मेरे को उनसे दो मिनट बात करनी है. हे राजा असतील, स्टॅलिन असतील, अरविंद केजरीवाल असतील, राहुलजी असतील, सोनियाजी असतील, खरगे साहेब असतील, देशातले सगळे नेते, महबूबा मुफ्ती असतील, अखिलेश यादव असतील, हे सगळे नेते ज्या वेळेला येताना म्हणायचे मला हमको शरदजी से अकेले में बात करनी है, त्यावेळेला मला वाटलं अरे आपला नेता हा सह्याद्री एवढा नेता नाही, आपला नेता हा हिमालयाची उंची असणारा नेता आहे. कारण देशातल्या ही जी इंडिया आघाडी झाली, साहेबाच्या कुटुंब का फोडलं गेलं, तर हे इंडिया आघाडी नावाचं जी आघाडी झाली ती आघाडीच्या धाग्यात गुंफली, त्या धाग्याचं नाव शरद पवार आहे मित्रांनो.
आज बारामतीची, पुणे जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची ओळख देशात हे कुणाचं राज्य, हा कुणाचा जिल्हा, हा कुणाचा मतदारसंघ म्हणून आहे, तर ते शरद पवार साहेबांचा मतदारसंघ, शरद पवार साहेबांचा जिल्हा म्हणून आहे. म्हणून आपल्याला बोलण्यासारखं भरपूर आहे, पण शर्मिला वहिनींचं, बापूंचं भाषण मला पण खरं बापू ऐकायचंय. तुमचा एक व्हिडिओ ऐकला मी आणि एवढं स्पष्ट मोकळेपणाने सरळ मनातलं बापू तुमची जे काय बोलला ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलं की बापू खरंच पुतण्या असावा तर श्रीनिवास बापू सारखा असावा, सत्याची बाजू धरणारा, कोणत्याही परिस्थितीत सत्याची कास बापू आणि वहिनी आपण सोडत नाहीत. आणि याबद्दल तुमचं मानावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर कुटुंबातला विषय हा काय आपला वैचारिक वाद आहे. आपल्याला एका विचाराच्या विरोधात लढाई करायची, ज्या विचाराच्या विरोधात पवार साहेब लढाई करते, आपण सगळ्यांनी त्या विचारासाठी सुप्रियाताईंच्या तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला हा देश संविधानाप्रमाणे चालावा असं वाटत असेल, आपल्याला हा देश धर्मनिरपेक्ष राहावा वाटत असेल तर आपल्याला सुप्रियाताईंची तुतारी ही दाबल्याशिवाय पर्याय नाही. शेवटी या सगळ्या लोकांना काय करायचंय? सोहेल भाई, पवार साहब के बारे में इतना ही है कि मैं झुक जाऊं तो मसला हल हो जाएगा, मैं झुक जाऊं तो मसला हल हो जाएगा, मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा. ये बात ध्यान में रखकर पवार साहब काम कर रहे हैं. नहीं तो आज पवार साहब बीजेपी के साथ गए तो पवार साहब को तो कुछ भी दे सकते हैं, राष्ट्रपति भी करने को तैयार है, सुप्रिया ताई केंद्र में कैबिनेट मिनिस्टर हो सकते हैं, मगर पवार साहब एक विचार को लेकर चल रहे हैं. आज सबका विरोध लेकर पवार साहब जिस विचार को लेकर काम कर रहे हैं, उस विचार के लिए हमको काम करना है और अपने को किसको डरने की जरूरत नहीं. डरने का सिर्फ ऊपर वाले को, क्योंकि इज्जत जिल्लत देने वाली जात ऊपर वाले की है, नीचे वाले को किसको डरने का नहीं. अपने को जो अपना मत है वो मत रखने के लिए अपने को किसी को डरने की जरूरत नहीं. आखिर में सोहेल भाई इतना ही कहूंगा कि उसूलों पर आंच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पर आंच आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की तो मुझे भी जिद है वहीं पर आशियाना बनाने की. ये बात हम सब ध्यान में रखकर काम करेंगे इंशाअल्लाह ताला. इतनी आपसे उम्मीद करता हूं और मेरे दो लफ्ज खत्म करता हूं. खुदा हाफिज, अस्सलाम वालेकुम.
धन्यवाद महबूब भाई. यानंतर बहुजन मुक्ती पार्टीचे अभ्यासू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट राहुलजी मखरे आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय बापू शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा शरयूबाई, महाराष्ट्र प्रदेश युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई, तौसिफभाई, सोहेलभाई, त्याचबरोबर आमच्या इंदापूर तालुक्याचे आमचे वकील मित्र, सहकारी मित्र, सिनियर वकील ॲडव्होकेट टी बी पाटील, त्याचबरोबर महारुद्र पाटील आणि इथं जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, ईद ईद मिलानच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी एक गोष्ट सांगेन, एकदा कोंबडी कापणारे जे लोक असतात ना, त्यांनी कोंबड्यांचं संमेलन बोलवलं. आता म्हणजे इथं आपल्याकडे बरेच इथं कोंबडी कापणार आहेत, त्यांनी अंगावर घेऊ नये. उदाहरण आहे, उदाहरणापुरतं ठेवावं. कोंबडी कापणाऱ्यांनी कोंबड्यांचं संमेलन बोलवलं आणि त्या संमेलनामध्ये कोंबड्यांना एक अधिकार दिला की तुम्हाला एक आम्ही अधिकार देतो कोंबड्यांना, कापल्यावर तुम्हाला कोणत्या मसाल्यात तळायचं हे तुम्ही आम्हाला सांगा. सगळ्या कोंबड्या बाजूला जातात, विचार करतात, आपल्यातल्या चार पाच कोंबड्या त्यांचं प्रतिनिधित्व प्रतिनिधी मंडळ रिप्रेझेंटेशन आपण हे कोंबडी कापणाऱ्याकडे घेऊन जाऊ आणि त्यांना विनंती करू. चार पाच हुशार कोंबड्यांना निवडलं जातं. त्या चार पाच कोंबड्या त्या कोंबडी कापणाऱ्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात की आम्हाला आम्हाला जर तुम्ही सांगितलं विचार करावा या विषयावरती, आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर निर्णय घेतलेला आहे आम्हाला कापायचा, त्यात काही बदल होणार नाही. बदल नाही का होणार? हे त्यात बदल बिलकुल नाही. तुम्हाला कापायचा निर्णय झालेला आहे, फक्त तुम्हाला एवढाच अधिकार आहे की तुम्हाला लाल मसाल्यात तळायचं, तांब गरम मसाल्यात तळायचं, थंड मसाल्यात तळायचं की चायनीज मसाल्यात तळायचं, एवढाच तुम्हाला अधिकार. भारतातल्या प्रजेची हीच अवस्था आहे. ईडी मध्ये इन्कम टॅक्स, महागाई हजारो. तसा महबूबाईंनी सांगितलं की कदाचित इनायत व्हायला नोटीस येऊ शकते ईडी. इथं सगळे पीडित लोक आहेत.
आणि जे भाषण सुरू आहेत, कोणतरी सांगितलं एक भाषण सुरू आहे सध्याला राष्ट्रभक्तीचं, म्हणजे रोज तुमतूनच झालं राष्ट्रभक्तीचं. देश प्रथम, राष्ट्र प्रथम. चला, ज्यांच्या पूर्वजांनी हजारो वर्ष गद्दारी केली देशाबरोबर, हजारो उदाहरण आहेत. बाबा लगेच कोणीकडे तर उडू. अरे आम्ही भारतीय लोक, आम्हाला काय राष्ट्रभक्ती शिकवता, आम्हाला काय राष्ट्रप्रेम शिकवता? ही आमची माती, आमचा देश आहे. आणि आम्हाला सारखं मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी, भारताचा विकास करण्यासाठी राष्ट्रप्रथम. राष्ट्र म्हणजे काय? मी एम ए ला नको ऍडमिशन घेतलं दोन हजार पंधराला, वकील असताना ऍडमिशन घेतलं, चला म्हणलं हिस्ट्री विषय घेतला. आणि शिक्षकांना मी प्रश्न विचारला की देश म्हणजे काय, राष्ट्र म्हणजे काय? शिक्षकाने मला उत्तर दिलं, मला माहिती होतं कारण मी हिस्ट्रीचा विद्यार्थी आहे. राष्ट्र म्हणजे फक्त सीमा नाही देशाच्या. भारताची सीमा, पाकिस्तानची सीमा, चायनाची सीमा, नेपाळची सीमा, भूतानची सीमा आहे. राष्ट्र ते नाही. राष्ट्र म्हणजे एका वंशाचे लोक, एका संस्कृतीचे लोक, एक भाषा बोलणारे लोक, एक सण असणारे लोक. प्रजामध्ये देश असतो, लोक म्हणजे देश असतात. चीन भारतामध्ये घुसलाय, लाज वाटते का आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवायला? सध्या मी जादा बोलणार नाही. मेश्राम साहेबांनी बारामती मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंना समर्थन दिलं आणि आमच्या वेगळ्या सभा सुप्रियाताईंच्या सभेत प्रचार होणार आहे पूर्ण ताकदीने. शारदाबाई पवार, मला बऱ्याच लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहित नसेल. राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या चळवळीतल्या कार्यकर्त्या, जिल्हा परिषदेच्या सदस्या किंवा त्या काळातील लोकल बॉडी, एक चळवळ आहे, एक आंदोलन आहे सत्यशोधकांचं. इंदापूर तालुक्यातल्या माळी समाजाला, बहुजन समाजाला माहित नसेल, राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या चळवळीतून तयार झालेले लोक होते. त्या लोकांनी आज जर भारतामध्ये कोण, मी त्या दिवशी पवार साहेबांना सुद्धा बोललो की भारतामध्ये जर कोण राजकारणामध्ये सत्यशोधक जर कोण असेल तर ते सय्यद सुहेल भाई पण त्याचा विषय काढला सत्यशोधक.
राजकारणामध्ये कोण सत्यशोधक कोण असेल भारतामध्ये, राजकारणामध्ये काही गोष्टी कराव्या लागतात, परंतु सत्यशोधक कोण तर फक्त पवार साहेब आहेत. आणि भारतामध्ये सामाजिकरित्या सत्यशोधक कोण असेल तर फक्त मेश्राम साहेब आहेत राष्ट्रीय पातळीवर. मी एवढंच बोलतो, वेळ झालेला आहे खूप. मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचा आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीनिवास बापू यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम सर्व मुसलमान बांधवांना, मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा, ईद मुबारक. मी ज्यांच्याबरोबर हे स्टेज शेअर करतो ते मेहबूबभाई शेख, तौसिफ शेख, राहुल मकरे आता ज्यांनी भाषण केलं, सोहेल खान, जावेद इनामदार जे पुण्याहून आले, इनायत काझी, अरबाज शेख, समदभाई सय्यद आणि आकाश पाटील जे अकोल्याहून आले. खरं बोलण्यासारखं बरंच आहे, पण बराच उशीर झालेला आहे. पण सगळेजण सांगतात ही वस्तुस्थिती आहे की एक तर पहिलं माझा राजकारणाशी काही संबंध नाही आहे, पण आम्ही का आलो, मी असेल किंवा शर्मिला असेल, आम्ही का आलो तर जेव्हा दोन भाग झाले राष्ट्रवादीचे आणि त्याच्यामध्ये साहेबांना दोन भाग झाले, साहेबांनी पण सांगितलं जा तुम्ही, तुमच्या काही अडचणी आहेत, तुम्हाला वरून प्रेशर आहे. जे मेहबूबनी पण सांगितलं की ईडी वगैरे काय असेल तर सगळ्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे काही लोकांना तिकडे गेले, पण तिकडे जाऊन परत साहेबांनाच जेव्हा टीका करायला लागले ते काही पटण्यासारखं नव्हतं. कारण आपण सदुसष्ट पासून साहेबांना बघतोय, म्हणजे जेव्हा मी चार वर्षाचा होतो आणि आत्ताचे जे नेते बोलतात त्यांचे तर काही लोकांचे जन्म पण झालेले नव्हते, तेव्हापासून साहेब राजकारण करतायत. साहेबांनी या बारामतीचा किंवा ह्या जिल्ह्याचा आणि ह्या राज्याचा कायापालट केलेला आहे. आता मी बऱ्याच लोकांची जोशात भाषणं ऐकतो की आम्ही काय काय कामं केली, पण मुळात इंदापूर असेल, बारामती असेल, या भागातली एम I D C पण साहेबांनी आणली, तिथले कारखाने पण सगळे साहेबांनी आणलेले आहेत, किंवा शिक्षण संस्था असेल, विद्या प्रतिष्ठान आहे किंवा केव्हीके आहे जे शेतकऱ्यांसाठी काम करतात, या सगळ्या संस्था साहेबांनी केलेल्या आहेत, किंवा दूध संघ आहे, खरेदी विक्री संघ आहे, बरंच सांगता येईल. हे सगळं साहेबांनी आणलं, पण साहेबांनी ते कुणाला तरी सोपवलं की बाबा तुम्ही बघा आणि मी काही इथं लक्ष देत नाही, मी दिल्लीमध्ये आहे, तुम्ही इकडे लक्ष द्या, विश्वासाने त्यांना सोपवलं.
आणि विश्वासाने सोपवल्यावर आता परिस्थिती अशी की ते सगळे जे कोणी त्याचे डायरेक्टर असतील, पदाधिकारी असतील, ते सगळे साहेबांच्या विरोधात उभे आहेत, त्यांच्या काही अडचणी असतील. आपण त्यांना त्यातल्या काही लोकांना मलिदा गँग म्हणतो किंवा लाभार्थी म्हणतो. आणि मग त्यांनी आम्ही सुधारणा केली म्हणून भाषणं करतात, आम्ही रस्ते केले, ज्या काही गोष्टी केल्या असतील त्या, पण त्या कोणी केल्या, ठराविक कॉन्ट्रॅक्टरसाठी केलं, समाजाला काम मिळावं, त्यांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून यांनी काय केले याचा तुम्हीच विचार करा. आणि खरंच ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये निर्णय घेतला पाहिजे की जसं हे लोक सांगतायत घटनेवर पण त्यांचा डोळा आहे की याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत, त्यांचेच लोक सांगतात, आपण व्हॉट्सअपवर बघतो, आता ते नाही नाही म्हणतायत पण त्याला पण धक्का लावायचा त्यांचा विचार आहे आणि ती खूप गंभीर गोष्ट आहे. किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, अजून सुद्धा एक महिना आहे, या महिन्यांमध्ये सुद्धा काय होऊ शकतं आपल्याला माहिती नाहीये, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे, जे काय असेल ते विचार करून केलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपला मत शंभर टक्के व्यक्त केलं पाहिजे. पेटीमध्ये मतदान करून घरी बसू नका. खरंच प्रसंग खूप कठीण आहे आणि ह्याच्यानंतर आज नाही तर कधी नाही. साहेब जर त्र्याऐंशी वर्षाचे असून उन्हातान्हात फिरतायत, त्यांना ह्याच्यातून काही मिळणार नाहीये, पण त्यांना जे होतंय ते पटत नाहीये. त्यांना धर्मनिरपेक्षता आवडते, कुठल्याही एका धर्माला कॉर्नर करायचं किंवा धमकवायचं ही चांगली गोष्ट नाहीये. आपण सगळे भारत देशामध्ये राहणारे लोक आहोत. आता मी पण बघतो आमच्यावर लोक फिरतात, त्यांना फोनवरून धमक्या दिल्या जातात, त्यांचे काय नोकऱ्या असतील बदली करू, तुला नोकरीवरून काढू, तर माणूस घाबरतो. पण घाबरायचं कारण नाही. आमचे सगळ्यांचे फोन चोवीस तास चालू असतात. फोन जरी उचलला नाही गेला तर तुम्ही मेसेज करा, तुमच्या मदतीला आम्ही निश्चित येऊ. बऱ्याच लोकांना वाटतं बऱ्याच लोकांना वाटतं की नंतर आता सगळे एक होतील आणि मग आमचं काय होणार. तसं होणार नाहीये, कारण तुम्ही आम्हाला अडचणीच्या काळात साथ दिलेली, ही साथ सोडणारे आम्ही पवार नाही आहोत. आम्ही तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार आणि हे कधीही विसरणार नाही. कारण तुम्ही विचार करा की त्र्याऐंशी वर्षाचा माणूस, त्यांना काय करायचे की दारात घरादारात फिरतायत, गावागावात फिरतायत, सभा घेतायत आणि लोकांना पोटतिडकीने येऊन सांगतायत. त्यांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, त्यांची तब्येत तुम्हाला माहिती आहे, पण त्यांना हे होऊन द्यायचं नाही. आणि जे त्यांना होऊन द्यायचं नाही त्यांच्या मागची एक व्यक्ती मी असेल किंवा शर्मिला असेल किंवा मेहबूब असेल, आम्हाला पण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचंय. आणि इतिहासात हे लिहिलं नाही गेलं पाहिजे की एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला बारामतीतल्याच लोकांनी चॅलेंज द्यावं, ज्यांना त्यांनी निर्माण केलेले, साहेबांनी निर्माण केलेली लोकच त्यांना चॅलेंज द्यायला बघतायत आणि हे आपल्यासारख्याच्या बुद्धिमत्तेला पटणारं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा.
भरपूर अजून गोष्टी घडणार आहेत, प्रचंड पैसा याच्यावर येणार आहे आणि तो मतदारांमध्ये जाणार आहे, पण त्याच्या एक क्षणिक याचा विचार करू नका. सुप्रियाताईंचं जे काम आहे त्याचा विचार करा. त्यांच्या विरुद्ध दिशेने उभा राहिलेला जो उमेदवार आहे त्यांचा पण विचार करा की त्यांना संसदेमध्ये सुप्रियाताईंच्या बरोबरीने तुम्ही बघू शकता का, ज्या सतरा वर्ष आता संसदेमध्ये मोदींच्या डोळ्यात डोळे घालून बोलणारी एकमेव खासदार आहे आपल्या पक्षाचे, की ज्या मोदी आणि शहांना समोर त्यांना हे करतात. आणि बीजेपीचा अजेंडा होता आणि तो त्यांनी बऱ्यापैकी जवळ आणला होता की त्यांना फक्त साहेबांना हरवायचे, त्यांना बाकी त्यांच्याकडे आलेल्या लोकांमध्ये काही त्यांना सोयरेसुतक नाहीये. कारण जसं जे चंद्रकांत पाटील म्हणाले अगदी चुटकी वाजून की आम्हाला फक्त शरद पवारांना हरवायचे, तर ते आपण होऊन देणार नाही. आपण सुज्ञ लोक आहोत, आपण सगळा विचार करून मतदान करू. आणि येत्या सात तारखेला मला खात्री आहे की आपण सगळेजण तुतारीच्या बटन दाबू आणि सुप्रियाताईंना प्रचंड मताने निवडून देऊ. आणि हा याचा रिझल्ट त्यांना पाच तारखेला निश्चित बघायला मिळेल. रिझल्ट सगळ्यांना माहिती आहे, फक्त आपल्याकडं पुढारी कमी आहेत पण संपूर्ण जनता आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर राहील याची आम्हा सर्वांना खात्री आहे. बराच वेळ झालेला आहे, आपण आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद बापू. यानंतर कार्यक्रमाचे आयोजक समदभाई सय्यद या ठिकाणी आभार मानतील.
आज ईद मिलनच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आमचे सर्व पत्रकार मित्र आणि आमच्या इंदापूर शहरातले सर्व मित्र आल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या नात्याने मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि कृ- कृपया सगळेजण जागा बसून बसा, तिथे सगळं शिरकुंभा चालू करा.
या ठिकाणी उद्या जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम वाघ पॅलेस या ठिकाणी होणार आहे. तर बहुसंख्येने उद्या इंदापूरमधील वाघ पॅलेस या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी उद्या ठीक चार वाजता वाघ पॅलेस या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. आणि शिरकुर्माचा सर्वांनी जागेवर बसूनच स्वाद घ्यायचा आहे असं आयोजन कमिटीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो. या ठिकाणी उद्या ठीक चार वाजता आप्पासाहेब.